अमरावती शहरात सध्या वाहतूक कोंडींचं संकट दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. एका बाजूला रस्त्यांची कामं, दुसऱ्या बाजूला वाहतूक विभागाची निष्क्रियता आणि याच दोन्हींचा फटका बसतोय तो थेट सर्वसामान्य नागरिकांना. राजापेठ चौक ते अंबादेवी मार्ग, जो शहराचा मुख्य प्रवेश मार्ग आहे, तो सध्या अडचणीत सापडला आहे. काही ठिकाणी रस्ते बंद, काही ठिकाणी बॅरिकेड्स आणि काही ठिकाणी पूर्ण गोंधळ. परिणामी शहरातील प्रमुख चौकांवर वाहतूक कोंडीची झाडं निर्माण झाली आहेत. शहरात वाहतूक नियंत्रणासाठी उपाययोजना करण्याऐवजी रस्ते बंद करणे हा एकमेव पर्याय दिसतोय का, हा प्रश्न आज अमरावतीकर विचारत आहेत. बघूया शहरातील वाढत्या कोंडीचा आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेचा हा विशेष रिपोर्ट.
अमरावती शहरामध्ये वाहतूक कोंडींची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चाललेली आहे. शहरातील अनेक भागांमध्ये सुरू असलेल्या रस्त्यांच्या कामांमुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. राजापेठ चौक ते अंबादेवी एकविरा देवी मंदिराकडे जाणारा मुख्य मार्ग सध्या प्रवेशद्वाराच्या कामामुळे पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. त्यातच या मार्गाशी जोडणारे 2 ते 3 छोटे रस्ते देखील बंद आहेत. त्यामुळे नागरिकांना शहरात फिरणं म्हणजे अक्षरशः डोकेदुखीचं कारण बनलं आहे. वाहतूक विभागाच्या वतीने राजापेठ पोलीस स्टेशन समोरील रस्ता बॅरिकेड्स लावून बंद करण्यात आला आहे. हे सर्व वाहतूक नियंत्रणासाठी केलं जात असल्याचं सांगितलं जात आहे, परंतु वस्तुस्थिती मात्र या उलट आहे. या सर्वांचा फटका सर्वसामान्यांना बसतोय. वेळेचा अपव्यय, इंधनाची नासाडी आणि अपघातांचा धोका वाढला आहे. नागरिक म्हणत आहेत की वाहतूक विभागाला जर काही उपाय सापडत नाही तर ते फक्त रस्ते बंद करतात. विशेष म्हणजे राजापेठ पोलीस स्टेशन बाहेरील यू टर्नचा मार्ग बंद केल्यामुळे नागरिक आता थेट उड्डाण पुलाच्या शेवटच्या टोकावरून वळतात, ज्या ठिकाणी अनेकदा अपघात झाले आहेत. अशा ठिकाणी एकही वाहतूक कर्मचारी तैनात नसल्याचं चित्र दिसून येत आहे. परंतु दंड आकारायचाच असेल तर 4 ते 5 कर्मचारी एकाच ठिकाणी तैनात असतात. नागरिकांचा प्रश्न स्पष्ट आहे की जेव्हा सुरक्षा महत्वाची असते तेव्हा वाहतूक कर्मचारी कुठे असतात? ही निष्क्रियता आणि ही गैरव्यवस्था आता अमरावतीकरांच्या संयमाचा अंत करीत आहे. शहरातील वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी प्रशासनाने तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे, नाहीतर रस्त्यावरील ही कोंडी प्रशासनावरचा राग बनू शकतो.